नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Udaanmantra या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही सत्तेचा खेळ खेळताय, पण तुम्हाला त्याचे नियम माहीत आहेत का? रॉबर्ट ग्रीन यांच्या The 48 Laws of Power या पुस्तकात सत्ता मिळवण्याचे 48 गुप्त नियम सांगितले आहेत. हे असे नियम आहेत जे वापरले तर तुम्ही राजा व्हाल आणि जर ते मोडले तर तुम्ही हरून जाल. चला तर मग आज आपण या 48 सत्तेच्या नियमांची एक छोटीशी झलक पाहूया. कधीही गुरुपेक्षा मोठे होऊ नका. तुमचे हेतू नेहमी गुप्त ठेवा. कमी बोला, पण जास्त करून दाखवा. नेहमी स्वतःकडे लक्ष वेधून घ्या. लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. लक्ष वेधून घेणं शिका. इतरांमार्फत काम करून घ्या आणि त्याचे श्रेय तुम्ही घ्या. आकर्षणाने लोकांना वश करा, जबरदस्तीने नाही. आत्मविश्वास ठेवा, भीती नाही. शत्रूचा पूर्णपणे नाश करा. मित्रांवर विश्वास ठेवा, पण शत्रूला नेहमी ओळखा. हळूहळू हालचाल करा. स्वतःला इतरांपासून वेगळं ठेवा. विश्वास ठेवण्याजोगी व्यक्ती काळजीपूर्वक निवडा. शांततेत विजय मिळवा. राजासारखं वागा. सामाजिक खेळ व्यवस्थित खेळा. कल्पनांवर सत्ता ठेवा. स्वतःला नेहमी नव्याने घडवा. नेहमी पर्याय तयार ठेवा, पण सत्ता कधीही सोडू नका. लोकांचं मन जिंका. शहाणपणाने वागा. लोकांना स्वप्न दाखवा. ज्याच्यावर तुम्ही जास्त विश्वास ठेवता तोच तुम्हाला धोका देतो. स्वतःचं मूल्य नेहमी वाढवत राहा. गोष्टी सहजतेने करा. शांतपणे तणाव निर्माण करा. सत्ता म्हणजे एक खेळ आहे आणि या नियमांवर प्रभुत्व मिळवणं म्हणजे हा गेम जिंकणं आहे. मित्रांनो, ही तर फक्त एक झलक होती. प्रत्येक नियमाचं गुपित तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? तर मग Udaanmantraला लगेच सबस्क्राईब करा. सत्तेचा खेळ इथेच शिकायला मिळतो. धन्यवाद.